Chhatrapati Shivaji Maharaj, Phule Shahu Ambedkar यांच्या विचाराचा वारसा असणारी मध्ये संत परंपरेचाही खूप मोठा इतिहास आपल्याला माहीत आहे. दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जे जे वांछित ते ते राहो, अशा पद्धतीचा मंत्र ज्यांनी सांगितला ते संत ज्ञानेश्वर असतील. मुखे अमृताची वाणी, देह पडावा कारणी, तुका मने जाती तापदर्शनी विश्रांती, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, अशाच स्वरूपाचा विचार सांगणारे आपल्या अभंगातून संत तुकाराम. याच परंपरेला अतिशय उच्च टोकावर घेऊन ज्यांनी नेलं ते संत गाडगे महाराज यांचा आज स्मृतिदिन आपण साजरा करतोय. महाराष्ट्रभर, देशभर संत गाडगे महाराजांना आज त्यांच्या विचाराला अभिवादन केलं जातं. मित्र हो, संत गाडगे महाराज यांनी या ठिकाणी सोनकांबळे सरांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं, स्वच्छतेचा मंत्र दिला. केवळ स्वच्छता ही परिसराची अवतीभोवतीची न करता मनाची आणि मानसिकतेची स्वच्छता केली पाहिजे, अशा स्वरूपाचा मंत्र गाडगे महाराजांनी आपल्याला दिलेला आहे. मनाची स्वच्छता म्हणजे त्या ठिकाणी गाडगे महाराजांनी प्रामुख्यानं आपल्याला आपली मानसिकता बदलण्याचा विषय त्या काळामध्ये सांगितलेला आहे. आणि ते करत असताना त्यांनी म्हणजे केवळ बोलून चाललं नाही, तर प्रत्यक्ष कृतीतून त्यांनी काम केलेले. आणि म्हणून त्यांच्या जीवनाविषयीचा अभ्यास करत असताना आपल्याला आठवेल की ते लहान असताना मामाच्या गावी राहत होते आणि मामाच्या गावी राहत असताना त्याच गावामध्ये जो सावकार होता त्या सावकाराने मामाची जमीन बळकवण्याचा प्रयत्न केला. अशा वेळी गाडगे महाराजांनी त्या वयात ज्या सावकाराने गुंड पाठवले त्या गुंडासहित पिटाळून लावण्याचं काम गाडगे महाराजांनी त्या वयामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून गाडगे महाराज हे अन्याय अत्याचाराच्या विरोधात उभे राहणारे, त्या वयात राहणारा म्हणजे खूप मोठा संत होते असं आपल्याला माहीत पडतं. त्याचबरोबर त्यांनी प्राणी मात्रावर दया करण्याचं शिकवलं. गाडगे महाराज लहान मुलांच्या सोबत जेव्हा नदीवर मासे पकडण्यासाठी जायचे तर गाडगे महाराज मित्रांनी पकडलेले मासे त्यांनी समजा असं नदीतून बाहेर वाळूमध्ये मासे फेकला की तो मासा पुन्हा धरायचे आणि पाण्यामध्ये सोडून द्यायचे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की भूतदया ही त्यांच्या बालमनावर त्याच काळात संस्कार त्यांच्यावर झालेले होते. म्हणजे मासे त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, त्यांनाही जीव आहे, अशा स्वरूपाचा विचार गाडगे महाराजांनी त्या काळामध्ये मांडला.
म्हणजे ह्या जरी गोष्टी असल्या तरी त्या काळामध्ये गाडगे महाराजांनी सर्वात महत्त्वाचं जे काम केलं असेल तर या देशामध्ये, या राज्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचं काम त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात गाडगे महाराजांनी केलं. म्हणजे एकीकडे जगामध्ये खूप मोठे शोध लागत असताना, संशोधन होत असताना न्यूटन असेल, आईन्स्टाईन असेल, म्हणजे ज्या ज्या काही गोष्टी जगामध्ये उलगडा होत होता, नव्या नव्या प्रश्नाच्या संबंधानं शास्त्रज्ञ संशोधन करत होते, अशाच वेळी गाडगे महाराज सुद्धा या ठिकाणी माणसाच्या मानसिकतेचं अनेक ज्या गोष्टी गुंता होता तो गुंता सोडवण्याचं काम गाडगे महाराजांनी केलं. एका ठिकाणी रिचर्ड हाइनमन नावाचा शास्त्रज्ञ असं म्हणतो की भारतामध्ये वैज्ञानिक संशोधन का होऊ शकलं नाही, त्या संबंधाने आलेला जो अभ्यास आहे तो असा आहे की भारतामध्ये खूप मोठे शास्त्रज्ञ होऊन गेले, भारतामध्ये खूप मोठे राजे होऊन गेले, परंतु त्या राजांनी संशोधनाच्याकडे फारसं काही लक्ष दिले नाही आणि म्हणून या ठिकाणी भारतामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होऊ शकला नाही. याचं कारण असं आहे की ज्यावेळी न्यूटन, आईन्स्टाईन, डार्विन हे संशोधन करत होते त्यावेळी आम्ही आपसामध्ये भांडत होतो. कशासाठी भांडत होतो? चातुर्मासात कांदा खायचा की नाही खायचा याच्यावरून आमच्यामध्ये भांडण होत होते. टिळा जो आहे, गंधक जे आहे ते आडवं लावायचं की उभं लावायचं याच्यावरून आमच्यामध्ये वाद होत होते. जेव्हा परदेशामध्ये संशोधन होत होतं त्यावेळी आम्ही अशा छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद काढत होतो. गाईच्या शेपटाने म्हणजे उद्धार होतो अशा स्वरूपाची भावना त्या काळामध्ये होती. म्हणजे ह्या छोट्या मोठ्या गोष्टी माणसाच्या मानसिकतेमध्ये ज्या घर करून बसल्या होत्या त्या गोष्टीला गाडगे महाराजांनी त्या काळामध्ये लोकांच्या मनातून, डोक्यातून काढण्याचं काम, अंधश्रद्धेला दूर करण्याच्यासाठी गाडगे महाराजांनी आपल्या कीर्तनातून खूप मोठं काम केलं. गावामध्ये जायचं, मंदिर स्वच्छ करायचं, मंदिर स्वच्छ झालं की लोकांना एकत्र बसायचं आणि त्यांच्यामधल्या अंधश्रद्धा कशा पद्धतीने दूर करता येतील तो विषय त्या काळामध्ये गाडगे महाराजांनी प्रामुख्याने आपल्या कीर्तनातून मांडण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून गाडगे महाराज हे खऱ्या अर्थानं संतांमधले वैज्ञानिक होते, संशोधक होते, खूप मोठं तत्वज्ञानी होते. अशा पद्धतीचा विचार गाडगे महाराजांनी त्या काळामध्ये मांडलेला आहे. आणि म्हणून गाडगे महाराजांनी आपल्या हयातीमध्ये नाशिक, पंढरपूर, मुंबई, मूर्तिजापूर या ठिकाणी खूप मोठ्या संस्था उभारून, त्या ठिकाणी धर्मशाळा उभारून सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलेलं आहे. त्या ठिकाणावरून समाजाला जागा करण्याचं काम केलेलं आहे आणि समाज मन घडवण्याच्यासाठी गाडगे महाराजांनी आपली हयात या सगळ्या समाजासाठी लावण्याचं काम केलेलं आहे. आणि हे ज्या सगळ्या संस्था उभ्या केल्या, त्या सगळ्या संस्था उभ्या केल्यानंतर भविष्यामध्ये ह्या सगळ्या संस्था त्यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून जे काही मिळवलं ते सगळं भविष्यामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हवाली केले. आपल्या कीर्तनामध्ये त्यांना एका प्रसंगातून एक कीर्तन चालू असताना त्यांचा मुलगा वारल्याची चिठ्ठी पाठवण्यात आली की तुमचा मुलगा वारलेला आहे, कीर्तन आता थांबवा आणि घरी चला. तेव्हा गाडगे महाराज काय म्हणतात? गेले कोट्यान कोटी, कशाला रडू एकासाठी. म्हणजे आपल्या मुलाबाळापेक्षाही समाजावर प्रेम करणारे, हे सगळं समाजच हा माझा मुलं आहे, हे सगळं विश्व हेच माझं कुटुंब आहे, अशा स्वरूपाचा विचार गाडगे महाराजांनी त्या काळामध्ये मांडलेला आहे. आणि म्हणून अशा गाडगे महाराज हे आमच्या समाजातल्या एक म्हणजे समाजाला दिशा देण्याचं काम गाडगे महाराजांनी केलेलं आहे. अशा गाडगे महाराजांना आपण या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करूया आणि त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे काही चांगलं काम केलेलं आहे त्याच्या विचाराचा मंत्र, त्यांच्या विचाराच्या ज्या काही दिशा आहे ती दिशा आम्ही समजून घेऊन भविष्यामध्ये स्वच्छतेचा मंत्र असेल किंवा अन्य आपल्या मनामध्ये ज्या काही अंधश्रद्धा आहेत त्या अंधश्रद्धा निघण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आमच्यातून कशा नष्ट होतील आणि एक चांगला समाज, चांगला राज्य, चांगला देश घडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थानं गाडगे महाराजांना आदरांजली ठरेल असं या ठिकाणी बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.